सुप्रभात, नमस्कार, जय श्रीराम. या ऑडिओची क्लिप थोडी डॅमेज झाली म्हणून ओव्हर राईट करून राईट करावं लागतं आहे. आपण वाकोद अरबाज पठाण या मित्राच्या शेतामध्ये आहोत. एका आठवड्यापूर्वी या बागाची परिस्थिती एकदमच वाईट होती. ते बाग उपटून फेकणार होते. बागची हाईट एकदम छोटी राहिली होती. तर ॲज अ चॅलेंज म्हणून आपण एग्रो सिक्रेट आणि वैदिक गोशाळेच्या भरोशावर हा विषय आपण हाती घेतला. आता एकही आठवडा झालेला नाही आहे आणि याचे पोंगे बघा नवीन निघाले, सगळे पोंगे एका आठवड्याच्या आत निघाले. तुम्हाला प्रत्यक्ष दिसेल, जे अनुभवी शेतकरी त्यांना लगेच कळेल. आता हा 3.5-4 महिन्याचा बाग जो राहून गेला होता मागे, तो वाटतच नव्हता की एका महिन्याचा बाग आहे बुवा असं. आणि एका आठवड्यातच इतका कायापालट झालेला आहे त्याचा. एकदम व्यवस्थित प्रॉपर ट्रीटमेंटने हा प्लांट परत उभा राहिलेला आहे. अरबाज भाऊंनी त्यांचे स्वतःचे अनुभव कथन केले होते. तर मी जे प्रयत्न करतायत, असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्या विषयामध्ये मदत करतायत, प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नांना यश येत आहे. ॲग्रो सिक्रेटने मदत केली आपल्याला, वैदिक गोशाळेचे प्रॉडक्ट, गोमातेची कृपा आहे सोबत आणि अथक प्रयत्न शेतकऱ्याचे, तर नक्कीच रिझल्ट छान येत आहेत. सगळ्यांनी जुळून राहावे. नमस्कार. अन्नदाता सुखी भव.